कसा वाटतोय आमचा सलून कमेंट करून नक्की सांगा. छोटासा
हा, आणि नक्की सलूनला एकदा तरी विजिट द्या.
एकदा तरी विजिट द्या. काय गुड्डू, समजा चुकून कैची गेलीच,
हा. गप्पच हो, ते कापून झाल्यावर बोला ना.
समजा चुकून कैची गेलीच तर काय करशील सांग?
मला तर वाटतं अजून शॉर्ट पाहिजे.
अजून?
हम्म.
इंटरनल अच्छा है.
ते कसं होतं? मस्त नको करायला का?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मॅडम आल्यात केस कापायला. हिच्याकडून आहे ना दोन हजार रुपये घ्या, दोन हजार फुकट नाही कोणालाच.
ओके.
हा काय?
मग धंदा वाय धंदा, फुकट नाही. पूर्ण पुरा चमन करतो. <laughs> वाट लावून ठेव याची हिची.
गप्प
बघा किती लेंथ आहे आता. डायरेक्ट बापकट ना,
ओय, मागचे केस नाही कापत मी.
काय बॉयकट अरे चुकून चुकून कापली बोल, चुकून.
काय
सुकून
हा मग काय नाही बोलू शकत.
काय
अरे बरं चुकून इथं कायची मराशी, मग काय नाही ना बोलू शकत.
कसला डायरेक्ट.
चलो आता आम्ही जरा दुकान झणकवतो.
पकडू काय?
भाई खर्चा किया है तो दिखाना तो चाहिए.
हाँ,
हे फास देते का?
<laughs>
डायरेक्ट
सोडू का?
सकाळपासून पाठी लागली, ओ केस कापाला न्या, ओ केस कापाला. अरे थांब, आपलाच आहे, जाऊ आरामात.
ते पेटवा, ते पेटवा, दिवा लावा.
हा हा हारणी ना जिवंत करते ना. काय र, कनेक्शन गेला का काय?
हा गेला. यो बघा कसा.
कुछ तो गडबड हुआ है दया.
डॅमेज.
डॅमेज.
कैसा?
हा,
हा इथं काहीतरी वायर लूज झाले असेल आतून.
त्याला काय झालं?
नहीं, चालू है वो.
नाही, अच्छा
काय तुम्ही बटनाला माहिती तुम्हाला.
कसं माहित आहे, जो तला राखतो ना त्याला सगळा माहिती असतं मच्छी कुठल्या कोपऱ्यात लपतं आणि कुठल्या ना. मालक येईल त्याला काय नाही, तो फक्त मच्छी घेईल ना जाईल, तसा ते आहे. मला वाटलं दोनच बटन आहेत काय.
चलो, कसा वाटतोय आमचा सलून कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही पण टकली करता का?
छोटासा
हा, आणि नक्की सलूनला एकदा तरी विजिट द्या.
एकदा तरी विजिट द्या. काय
यायचं असेल तेव्हा यायच्या आधी आम्हाला फोन करा, म्हणजे आम्ही पण इथे अवेलेबल असू.
फोन करा. येस, फोन करा, मेसेज करा. दुसरा नंबर तो स्क्रीनवर दिलेलाच आहे तिकडे समोर. वरती काम चालू आहे वाटतं.
कसला आवाज येतोय.
डेंजर ना?
ड्रिल मशीन चालू आहे त्याची. अर्धा तास झाला त्याला.
काय काय बोलते, भरोसा नाही काय?
त्यांच्यावर आता भरोसा नाही.
सगळी मागे पण पाणी मारते ना, तुम्ही बोलली पीछे का इतू सही कट करणार.
मग
<laughs>
तुम्ही एकमेकांना डोलं मारलं तर माझं झाला केस.
आमच्या शॉपमध्ये लेडीजची कामं पण होतात. युनिसेक्स आहे पण नाव टाकलं नाही, कारण कसा हेवी जर कोण करायला आला तर रिस्क नको काय, त्याच्यामुळं.
हा, हेअर कटिंग, स्पा होतो.
हा, हेअर कटिंग, स्पा वगैरे नॉर्मल आम्ही काम करतो. रिस्पॉन्स चांगला मिळाला तर आम्ही प्रॉपर युनिसेक्स करणार आहोत. पहिले गावा ठिकाणी सलून आहे.
म्हणजे सेक्शन वेगळा करणार आहोत.
हा, गावा ठिकाणी सलून आहे, त्याच्यामुळं सुरुवातीला हेअरकट आणि स्पा ठेवलाय. हा नंतर सेक्शन आम्ही पूर्णपणे लेडीजचा करणार आहोत. हे बघा, हे चेअर पण ठेवायचे आहे.
पहले किसने निकाला था सेक्शन?
हा,
पहले किसने निकाला था इधर का ये सामने सेक्शन?
हो,
का और तुमने
हो, मेकअप आर्टिस्ट क्या किया उसने?
लेंथ एंड डाउन नहीं करते.
हाँ.
एक नवीन फनी हाय. खर्चा दोन हजार घ्या, तो मनाच फटका बसणार आहे काय. <laughs> हेअर कटिंग आणि स्पा लेडीजसाठी शंभर टक्के होऊन जाईल आरामात. या, विजिट द्या आणि कापून घ्या केस काय.
मी थोड्या दिवसात स्पा पण करायला येणार.
येस, हो,
पहिला पाणी येऊ दे. हं?
विचार विचारून कापते बिचारा, विचार विचारून. गुड्डू, समजा चुकून कैची गेलीच,
हं? गप्पच हो, ते कापून झाल्यावर बोला ना.
हा, समजा चुकून कैची गेलीच तर काय करशील सांग?
मला तर वाटतं अजून शॉर्ट पाहिजे.
अजून बोललो ना चमनच कर, तर ऐकत नाही. थांब, त्याने सेट केलेले रे इतके मेहनती.
नाही,
नाही, और करा ना.
और शॉर्ट.
हा, अजून
के-, केसांची लेंथ बघा, लेंथ खुर्चीवर बसले, फक्त दोन तीन इंच कमी नाही तर टेकले असती लादीला.
आता खाली बसेल बघा.
हो, हे इथपर्यंत काप, इथपर्यंत.
पप्पाला नाव
हा, हे इतका इतना, हा डायरेक्ट बॉय कट.
तुम्ही डोला मारा ना एकमेकाला ना, कापल गपचूप मागच्या मागे.
असू दे घे, काहीतरी नवीन लुक
नको, हेअरस्टाईल करून नवीन लुक तुम्हाला दाखवेन मी, असं नको.
नको चालेल. तो टोटल लॉस एवढं कापायला सांगते तरी तिचं तोंड बघा,
Full damage,
मग
काप डॅमेज झालं ना ते.
मी एवढूस एवढूस कापणार होती.
शूट शूटचे वेळे आईन बिन करता वेळे ते डॅमेज झालं ना, फुल डॅमेज.
full damage.
कापून घे, असू घे, तेवढं तर जात
वो कलर क्या है, वो डैमेज नहीं है.
कलर है डैमेज किधर, मतलब कलर मेरे को भी मालूम है कलर है, लेकिन डैमेज है ना.
नाही. हे काय दिसतं ते बघ.
ब्राउन है कलर अलग है, लेकिन डैमेज अलग है ना आगे.
ठीक आहे, काप. तुमची दोघांची इच्छा होती पहिल्यापासून.
चलो काय कापून घे, मोकलाच कर डायरेक्ट.
मोकळा नको बाबा,
बघ किती प्रेमान कापतय. हा
त्याला माहिती काय
अरे यार कापले रे, कापले, कापले रे, कापले. आम्ही आलो सलून मधून आणि तसा दिघोडला गेलो मच्छानाला आणि मॅडमचे केस कापून झालेत.
काय
कंच्या बट्ट्या उडवल्यास दाखव, कंच बट उडवलंस
माझी केस ही पण कापली, भरपूर डॅमेज होती ना.
ते डॅमेजच होतं ना थोडं. हम्म, तरी लेंथ
आणि बट्टे दाखव काय दाखव.
बट बट तुझ्या केसांची बट मला लावते लत.
हे असे केस ते झाले होते सेट, पण मी तो क्लिप लावला ना त्याच्यामुळे ते
हम्म. सो सध्या तरी आपल्या सलूनमध्ये लेडीजसाठी हेअरकट आणि स्पा आणि hair wash, hair wash पंधरा वीस दिवसात प्रॉपर करून आपण.
माझे फ्लिक्स स्पा आहे, hair wash.
सो चला आणि बोल.
जेव्हा मी थोड्या दिवसात स्पा करायला जाणार आहे.
येस, आणि मेलसाठी तर सर्वच आहे, ब्लीच, फेशियल, काय कराल ते सर्वच.
फेशियल, थ्रेडिंग, हां सगळं
सो आता जेवणाची तयारी, कोथिंबीरची भाजी.
त्याच्यात. हो, त्याच्यात मिरची, कोथिंबीर आणि हे काय बोलतात त्याला,
हा कोथिंबीरची भाजी आणि कोळंबीचा रस्सा.
काय पण.
चलो, आज आमचा आहे मच्छीचा बेत. खाडीतली मच्छी आहे.
हम्म खाडी.
मस्त दिगोडला गेलो आणि ताजी ताजी मच्छी भेटली खाडीतली.
ही जिवंत ही तंगड्या हलवते.
हा ही काय, हा बरोबर त्या बोललेल्या काही का उडतान उडतान, तर आम्हाला उडताना दिसल्यात नाही, हसत होतो,
हम्म. तर आम्ही हसत होतो, म्हणजे तिथे जेवढ्या लेडीज होत्या ना त्या त्या पण हसत होत्या, आम्ही पण हसलो.
त्या पण हसत होत्या. बोलो उडतान कुठे यार. आणि खाडीतला भेटला आम्हाला आऊसा.
हाऊसा.
आऊसा जित जितू दादा, जिताडा, जितू दादा.
म्हणजे जिताडा जितू दादा.
सो चलो मस्त जेवण वगैरे बनव, जेवू हाच.
या काय करेन माहित मी उकडेन आता.
उकडू नको,
तसे उकडत नाही लसूण हा ते सुका.
फ्राय. हा उकड म्हणजे पाण्याने उकडतात ते फ्राय, मसा बिसाला टाकून ना.
आता ही साफ कशी करणार? नाही तसं नाही. अच्छा हा खरं त्याची काडी आणा ना.
हा ओके. काय खरं त्याची गाडी कशाला?
खरं त्याची काडी मी या कसा तोडल? हे त्याला असं गुंडाळतान.
अच्छा ओके. ट्रिक काय, नवीन ट्रिक काय बघू दे मनाव बघायचे.
हे फ्राय.
बुताऱ्याची काडी काय भेटली नाही. आणि इकडं बघा
काय स्टाईल आहे हो, काय स्टाईल मारता. नाही तेव्हा चिडता माझ्यावर, गुड्डी कशाला लावलाय नुसतं डिस्टर्ब.
मग अरे यो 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 येत असा टुबुक.
पण तो किती कम्फर्टेबल आहे माहितीये का?
हो
कुठे जायचं असल्यावर चालला पिशवी सारखं पकडून.
चालला पिशवी सारखं पकडून.
मग
चला मस्त सर्व साफ कर आणि जेवणाच्या तयारीला लाग.
नाही चल सर्व साफ कर आणि मला ताट घेऊन ये जेवणाचं.
मग ताट घेऊन ये आयता. बिग बॉस बघायचा आहे म्हणून अर्धे ते पाऊण तासान बाई जेवण रेडी केलाय. आणि इकडे बघा चार चार चुलं, चार चार चुल्यांवर काय तो बिग बॉस, बिग बॉसचा क्रेज.
काय कराल? तो झाला तो झाला. कसली घाईघाईत बनवली माहिती का?
घाई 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 माना कोलब्या साफ करायला लावल्या एक साईडला दोघाही दोघाही हा दोघाही मिळून.
दोघावी केलं.
चलो आमची मच्छी झालेली आहे फ्राय, राईस, रस्सा आणि उकडलेल्या काय कोलब्या, फ्रायला उकडलेल्या कोलब्या बोलते
आणि ग्रेव्ही ही उकडले. थांबा एक मिनिट मला. ही फ्राय मच्छी.
नाही, आपण फ्राय असतात. अच्छा असा केलाय का, ओके एक नंबर.
हा असा केला आहे. तुम्हाला काय वाटलं होता?
तो मला वाटला तव्यावर डायरेक्ट.
अशा ना ही खाऊन बघा, खा के देखो आप.
हा शंभर टक्के भाई, तुझा काय साधा काम आहे का? तो चला आता वाजलेत किती आणि तिची किती घाई होईल ते पण दाखवतो. हे बघा फक्त तीन चार मिनिटं बाकी आहेत. आईला आमचा जो लोड नाही होता आज. चला तिकडे जेवण पण रेडी आहे आणि आजचा ब्लॉग पण आम्ही इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
नवीन Bye bye.